गंगाला पाणी आलंय, हे सरक होऊ द्या आम्हाला.
हा.
पूल हो द्या, पूल हो द्या, पूल हो द्या, पूल हो द्या.
पूल हो द्या, पूल.
उंच पूल हो द्या म्हणा जरा.
हा, इथं पुलाची गरज आहे म्हणा. हा.
आणि भडगाव
हा.
भडगाव जाणे करायला लागले.
हो.
भडगाव जाणे करायला लागले.
हा, वडगाव जाणे करायला लागले.
हा, लोकांची बेजार व्हायला लागली म्हणा, जनावर पाणी पाजणं, चारा टाकणं.
क्या अनिस, क्या क्या है, सरकार को बोलना कुछ, क्या
हा, इथं पूल पाहिजे 15-20 फूट उंच.
हा, हा.
आणि पुलाचा भराव पाहिजे आवश्यक. हे लोकांना जाणे जनावरांना चारा पण टाकायला होडीचा वापर करायला लागलाय.
हा. हा, कोण्या गावात, काय गावाचं नाव?
उमरा गाव, मुक्काम उमरा, पोस्ट कांसूर, तालुका पाथरी, जिल्हा परभणी, मराठवाडा आहे.
हा.
एवढी परिस्थिती कशी की आता डबा घ्यायचा आणि प्यायचा वेळ आली आहे शेतकऱ्यावर आणि सामान्य माणसावर.
हा.
हे सरकारनं अगोदर काळजी घ्यावा.
हा, असं काय ते सांगा.
हे जनावर वाहून चालले तर हे कापूस बघा इकडे काय झालं आता, डबल पाणी आलं हे.
हो, डबल पाणी आलं.
22, 23, 24, आज 25 आहे 30, 28, 30, 29, 30.
हा.
ही सरकारला कळकळीची तरी आमची बघा ही परिस्थिती कशी आहे. जे पलीकडे खेडे आहेत त्यांना बी.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं काय म्हणणं आहे, मस्त तिकडे वड्याच्या पलीकडे बांधून राहिली, असं घेऊन निघायचं आणि काय.
हा, महिना झाला का?
नाही, दृश्य दाखवा त्यांना, हो.
असंच पाणी दुसऱ्या बारीस पाणी चालू हे.
महाराज, हे दृश्य दाखवा, हे कसं आहे बघा ना.
आता एक वाजायला आहे.
हा.
इकडून तिकडून घेऊन आपलं हे करायचं आणि काय आता.
पुंडलिक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
गंगा मैया की गोदावरी माता
जय.
सरकारला हे कोण सरकार आहे ते?
वारकऱ्याचं काय म्हणणं आहे? काय समजा आता हे असं हे
काय नाही, आता हे बिकट परिस्थिती काय नाही.
सरकारनं लवकर मदत द्यावा असं म्हणा काहीतरी.
सरकार गजबशी असेल.
लवकर सरकारने काळजी घ्यावा.
पांडू, काय तरी तोडगा काढ ना.
नाही, सरकारनं लवकर लक्ष करावा सामान्य माणसावर, शेतकऱ्यावर, ज्याच्या घराने पाणी गेलंय, रानाने पाणी गेलंय.
काय?
आपल्याला मदत घ्यायची.
शासनाने खायला प्यायला द्यावा काही धान्य.
काय देत नाही ते.
किट द्यावा, किट दिवाळीला किट द्यावा, किट द्यावा.
आलेले पैसे लोकच खाते.
असं म्हणा काय तुम्ही हा.
हा.
किट द्यावा.
हॅलो, हे आलो गंगाच्या इथं गोदावरी आली आडवी.
होय महाराज. आता काय होणार असं आहे?
हा.
हे दाखवा हे दृश्य हे.
कोण हे काय दाखवलं
दृश्य दाखवा हे, काय
झालेलं आहे आमचं पाणी.
हा?
पाण्यातून जात आहे वटगा आमचा आहे.
हा, इकडे इकडे जाय ह्याच्या आपल्या काठ्या कुठे.
चारा तर इकडे घाल तिकडे त्या.
लोकांना जाण्याने होडीचा वापर करावा लागतोय, जनावर चारा पाणी किंवा धान्य आणण्याकरता, तेल मीठ तेल मीठ आणण्याकरता.
अवघड झालं आता. आता अवघड झाली परिस्थिती.
जे आपण जे बोलत ते योग्य आहे, ते आपण जे बोलायला का ते योग्य आहे सरकारला. आत्महत्या कशाला वाढेल हे अशी नैसर्गिक आपत्ती आल्यावर.
उमरा ता पाथरी जी परभणी या गावाला गोदावरी नदीच्या महापुराचा विळखा पडलेला आहे. पाथरी उमरा अंधापुरी रोडवर पाणी आल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. हे आपण पाहत आहात. परत असणारं गोदावरीला महापूर आलेला आहे आणि पाथरी रोडवर उमरा या गावामध्ये रोडवरती पाणी आलेलं आहे. नागरिकांचे खूप हाल होत आहेत.
नागरिकांना होडीमधून प्रवास करावा लागत आहे. पुन्हा पुन्हा गोदावरी नदीला महापूर आल्यामुळं गावातील नागरिक व शेतकरी त्रस्त झालेले आहेत. शासनाने याची दखल घेऊन या ठिकाणी उंच पूल बांधण्याची व्यवस्था करावी, अशी नागरिकांच्या वतीने शासनाला विनंती करण्यात येत आहे. या होडीवरून सर्व गावकरी प्रवास करत आहेत, कारण गावाला पाण्याचा विळखा पडलेला आहे. धन्यवाद.